भारी आहे ना Camera quality.
विषय आहे का भाई?
घंटे अरे एवढं कोण पळतो काय? साप बीप दिसला का तुला?
काय झालं मग?
साप नाही,
मग
ते रघुताचंच घर आहे का,
हा
हा
त्याच्या मागे ती एक सिंगल खोली आहे.
हा
हा तिथे पडकी
हा, त्याच्यात आहे ना दारूच्या बॉक्स बॉक्स आहेत.
हाय हाय.
खोलीत.
दारूचे बॉक्स येतो,
हा, आणि सगळी दमनची दारू आहे.
दमनची दारू.
हा,
कमले ते बॉक्सवर दमनची द- दमनची दारू असं लिहिलेलं त्याच्यावर.
हा
only sale <clears throat> sale for only Daman असं लिहिलेलं आहे
अरे
हायला.
प्रत्येक बॉक्सवर.
बरोबर.
कमले पण दमन दारू इकडे इकडे येईन कस काय मग?
हा इकडे येईन कस काय म्हणजे? अरे तो केंद्रशासित प्रदेश आहे, तिथे टॅक्स बिक्स नसतो. लोक काय करते, चोर वाटेने ना तो दारू इकडे आणते, इकडे आहे ना कमी पैसे तिकडून आणून इकडे जास्त पैशांमध्ये विकत आहेत.
हा हा. आई शपथ
म्हणजे
आलं का लक्षात?
आईला.
आपल्याकडे दीडशे रुपयाला दारूच बाटली ना, तिकडे पन्नास लायची,
हा
हा विकायची पैसे लई.
ती आणायची आणि इकडे दीडशेला विकायची. एकशे चाळीसला विकले तरी परवडती.
हम्म हे दाखव ना मग आम्हाला, चल ना.
अजून तिथंच.
नाही भाऊ, तुम्ही जा त्या घरात खिडकीतून डोकून बघा, अशी बॉक्सच्या बॉक्स थप्पीच लावलेली.
अरे असं कसं जा नाही, चल ना तू आमच्यासोबत चल ना.
नको भाऊ, कोणी बघितलं तर अंगलटीन.
आईला.
याला भारी विषय आहे रे.
आला असता राव.
नाही भाऊ, तुम्ही जा, तुमचं मी चाललो, माझं मला लय भूक लागली.
अय, अय. अय, प्रेम आहे.
चल चल चल, चल लवकर.
अय, इथं बसलेले चेअरमन.
काय रे?
ऐका
जबरदस्त नियोजन झाले. एक खबर दिली आपल्याला आता एक.
काय खबर आहे?
तिथं आहे ना दमनची दारू उतरलेली.
आपल्या गावात दमनची दारू कुठं?
हा ओरडू नका, वरडू नका.
ओरडू नका ना तुम्ही लगेच हे, हे, हे नका करू बोला.
अरे कुठं याला कुठं सांगा लवकर सांगा.
हो ते आपल्या रघुनानाच्या पलीकडे ती पडकी खोली आहे ना, त्या खोलीत मला उतरवलेला आहे.
हा
गाडी अख्खी गाडी लोड करून तिथे उतरली अख्खी बॉक्स बॉक्स येत.
अरे दमनची दारू म्हणजे ह्या भावात मिळणारी गोष्ट आहे.
हा मग आपण काय करू, ती इकडं वाढल्या भावात विकून टाकू ना.
अरे लय भारी धंदा यो. ह्या भावात आणायची म्हणजे पाचशेची दारू हजाराला विकता येईल.
राईट.
तुम्ही एकच काम करायचं, तिथं दारू कोणी विकली, कुठून आली, इतके भूत सगळी माहिती आणा.
हा
मग आपण त्याचे कोणते टाऊक घेऊ आणि मग लगेच आपला एक गाडी आणि आपला व्यवसाय, नवीन व्यवसाय चालू करू.
आम्ही लगेच शोध घ्यायला जातो. तुम्ही तुम्ही ना ते मालक भेटला ना, तुम्ही त्याच्या लगेच रेटचं काय असेल ते बोलून घ्या.
हा हम्म. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट, सरपंचाला कळलं नाही पाहिजे, नाही तर सरपंचाने बिबा फोडलाच तिथं.
नाही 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 आम्ही कशाला
हा
तुम्ही
सांगू.
हा
चेअरमन धोकून चुकून तुम्हीच बोल नका कुठं. हा
आपण अजिबात नाही, हाताची घडीन तोंडावर बोट.
चले मग प्रेम आहे,
तुमचं लय थांबायला फसतो नाही तिथं.
हा हा चला चला,
बाकी लय बोलू नको आपलं, चल खबर घेऊ आपण.
खबर सगळी. हम्म.
बस का
हा, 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 हा.
चालतंय, मी आलो.
दमनची दारू.
चोरीचा मामला.
<laughs> बरं झालं तू भेटलं बाई इथे.
का बरं?
एक काम कर ना, नाही म्हणायचं नाही ना?
हम्म. नाही, अजिबात नाही.
नक्की मला शंभर रुपये दे ना.
नाहीच तर. शंभर रुपये
हा सकाळपासून ना अशी तल्लफ झाली.
शंभर नसतील मला का माझ्याकडं.
किती येत?
मग हे पन्नास ठेवा, वीस राहू दे माझ्याकडे.
ते तरी दे ना मग.
अरे बाळ भाऊ, माझ्याकडे काहीच नाही मग.
या याच्यात येणं याच्यात चकना होईना काही. हा
खरंय खरंय, संध्याकाळी द्यायची परत.
आले तर देईन, नाही तर मग पगार झाले देईन, सरपंचाने पगार केले हो. हा दरे गोट्याचा खेळ.
जा जा जा.
आले का? हा बोला. खबर आणली का नाही ती सांगा पहिले.
हा हे सांग.
खबर आणली. तो माल आहे ना अक्षाने उतरलेला आहे.
अक्षय उतरेल आहे.
हा
अरे बापरे.
हे ना अक्षय म्हणतो असा की इथं तो माल आपल्या गावामध्ये विकायचा नाही आणि गावाच्या आजूबाजूला तो विकणार नाही.
आणि त्यो
मग
तो म्हणला इथलचे सरपंच आपल्या जरा डेंजर आहे.
आता या शेडवाक्यात लागलं का त्याला पुणे येऊन पुन तांबा कोण करायला सांगत रे? हा?
अहो सरपंच जागे पाहिजे ना आपले, सरपंच इकून देईन का माल त्याला गावात इथं?
अरे सरपंचाला न घाबरणारा एकच माणूस आहे गावात, ते म्हणजे कोण? चेअरमन.
चेअरमन.
पण
हा चेअरमन सरपंचाला घाबरत नसतो आणि कोणालाच घाबरत नसतो. अख्खा मला अक्षयाला मीटिंगला बोलवा, नाही तर तुम्ही जा.
मी ते त्याचा विषय असा आहे, ते म्हणला रात्रीतून आहे ना गाडी हलवायची आजच, कारण
हा
हा का?
माल येऊन पडलाय तर आजच्या आज परत कोणाला खबर लागली आपल्यापर्यंत आली, एखाद्याकडे अजून गेली पांगली त्यांची पण गेली तर ते म्हणतो अक्काची अक्का माल जाईन म्हणतो.
हम्म अक्षयाला पूर्ण आपलं प्रोटेक्शन द्या.
हा
चालतंय.
अक्षयाला हलू द्यायचं नाही जागेऊन, पूर्ण माल आपल्या ताब्यात घ्यायचा, रोकडा मोजायचा त्याला रोकडा, आणि माल आपल्या ताब्यात घ्यायचा.
नाही चालतंय ना.
त्याला फाट्यावर बोलून घेऊ का मग?
पाट्यावर बोलून घ्या, नाही ऐकलं तर आपल्या तालमीत घ्या, फुल ठोके द्यायचे.
चाल
अगोदर गोडीत बघायचा अक्षा माल देतो का नाही, गोडीत पैसे.
देन देन
आणि अक्षा नाही ऐकला तालमीत घ्यायचा, पोत्यात घालायचा आणि दंडुक्याने नेबार हाणायचा.
चेअरमन ते तुमच्या शब्दाच्या पुढे आहे का? तुम्ही म्हणले संपला विषय तिथंच.
हा असे.
मग हा
आणि विषय कसा आहे, अरे दारू म्हणजे आपल्या गावात जर दोनशेची बाटली गावातल्या लोकांना शंभरात मिळायला लागली तर अख्ख्या गावाचं येड वाईट येड, हे अख्खं नुसतं झुलत आहे गाव, कसं चित्र दिसत ते, हे नुसतं कुणी कोण डापरत आहे.
चालतंय.
ते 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 बाळू भाऊ बाळू भाऊ
बाळू भाऊ बाळू भाऊ तर आपलीच पेन आणि सरपंचाला गोडी लावली. म्हणजे मलाच मालकाला मोजीत नसतो.
हो, जमतंय.
आणि मग एकदा दारू इकली का मग मी गावात डीजे आणतो, डीजे टिटो का काय कोणता होता ते गोव्याला, तसा एक मस्त पैकी हॉल बांधायचा बर का.
हम्म. हा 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 हा
का नवीन नवीन डीजे घ्यायचा म्हणता का आपल्याला तो डायरेक्ट क्लब हेच करायचा क्लब?
हा हा क्लबच क्लबच.
क्लब.
हा आणि मस्त पैकी त्याच्यात दारू डीजे लावून दारू विकू आपण, डीजे लावून नुसतं गाव झुललं पाहिजे, डांगचिक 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 डांगचिक.
हा हा
मग सुटायचं.
हा
चालतंय लगेच
डील पक्की झाली पाहिजे. जर तुम्ही तसे माग आले दारू आपल्याला मिळाली नाही तर दोघाचे कान आणीन मी.
शंभर टक्के.
हो आम्ही काय करतो त्याच्यासोबत गेलो की त्याला लगेच तुम्हाला फोन लावायला देतो, तुम्ही बोलून घ्या.
हा
कसं असतं मोठ्या माणसाने बोलला तर व्यवहारमध्ये कसं तुम्ही काय गोष्टी कमी जास्त बार्गेनिंगला तुमच्या शब्दाच्या पुढे नाही.
बस कमले हा बघ शब्द चेअरमनचा काम आपलं,
हा
हा
बरोबर?
काय होईल ते पैसे होते.
अक्षाला म्हणायचं पैसे म्हणशीन ते, पण काम आम्ही सांगतो ते तेवढी दारू.
हा शंभर टक्के.
हा आणि एकदा दारू विकायची डीजे लावले कसं करीन गावा
कुठं बघाव गाड्या आता हे प्रेम आणि कामले.
हा चेअरमन, काय भंगार बिंगार आहे काय?
अरे भंगारलंय आपल्या तिकडं मळ्यातली आपली वस्ती माहित नाही तुला?
हा हा.
तिथं त्या शेडवर तू उद्या येशील का?
येईन ना.
उद्या येतो टेम्पो भर स्क्रॅप आहे आपल्याकडे तिकडं.
चालेल.
हा, मग उद्या नक्की ये.
ठीक.
चाल हा ये बरं तू. मला फोन येणार होता अजून, कसं आहे ना. अय अय बाळू इकडे.
काय जर्मन?
पाहिजे का तुला? त्याच्यात काय लाज आहे, अख्ख्या गावाला माहिती ते पिऊन झुलतो आणि यातच लाज होतो का? पाहिजे का?
हा पाहिजे ना.
हा ना.
हा केवढ्याला आहे?
एवढ्याच काय सांगत तुला, पन्नास टक्के याच्यामध्ये सूट मध्ये चालू आहे, पन्नास टक्के ऑफ मध्ये माल विकतोय.
अयो माझ्याकडे फक्त सत्तर रुपये चेअरमन.
सत्तर रुपयाची कुठे प्यायची असते? अरे ज्यादा जरा पैसे घेऊन यायचे सरपंचाकडून. भारी प्रत्येक ब्रँड, हजारची म्हण नको, पाचशेची म्हण नको, दोनशेची म्हण नको, प्रत्येक व्हरायटी मध्ये प्रत्येक ब्रँड आहे आपल्याकडे.
खरं
तुला काय लागेल ते घेऊन जा.
द्या ना मग.
तू एक काम कर, तू आहे ना गावात प्रियामीची कामल्याची गाठ घे, तुला पाहिजे ते ब्रँड मिळेल.
हा त्यांच्याकडे
तुला काय करायचं बाकीचं? पन्नास टक्के डिस्काउंट मध्ये काम होतंय ना तुझं. अरे हजाराची दारू पाचशेत भेटती, अजून काय पाहिजे?
नुसतं नाव काढलं तर तोंडाला पाणी सुटलंय चेअरमन.
अरे मग काय प्यायला नुसतं डिंग चँग डिंग डिंग चँग डिंग चँग चालू संपून जाईल.
चला ये. नाही नाही लगेच चाललो.
हा अख्खं गाव पितय. ठीक आहे.
सुशा आहे ना, सुशाला म्हणो तुला पाठवून देतो बाटली फाट्याच्या तिथे ये म्हणा आपल्या झाडाखाली.
चालतंय ना.
सॅम भाऊ
काय रे
काही पाहिजे का माल?
माल कस काय रशियन आहे
हा रशियन येडे तसलं नाही,
मग मग
बाटली बाटली हा या भावा ते बाहेरच्या पेक्षा रेट कमी.
बाटली होय. हो ब्रँड बरोबर.
दमनची आहे बाई डायरेक्ट.
किती?
या भावा पन्नास.
हा
हा खिशात ठेव, खिशात ठेव पहिले पैसे, नंतर ते पहिले खिशात ठेव, खिशात ठेव.
आईला मग तर ऐक ना, हे बघ, हे शंभर ठेव
हम्म. हम्म.
हम्म
आणि अजून एक दे.
आत्ता एक नाही, आत्ता पार्सल आता येईन थोड्या वेळाने.
मग
हम्म
हा हा दुपारून ये तू, लगेच भेटून जाईल.
दे आपण, मग मी दुसरीकडे जाणार नाही कुठं.
हा कोणाला म्हणू नको. हा आपला असं कोणी पट्ट्यातला कस्टमर तरच सांगा जा.
आईला भारीच आहे. नक्की नक्की. हा.
त्याला म्हणा पार्सल घेऊन ये लगेच.
कोण उचलणार रे हो?
काय दिलं रे त्याला?
काय म्हणतान?
काय दिलं त्याला श्यामला?
काय नाही अरे, चॉकलेट होती संपली, तेवढी एकच होती.
दे ना मला. दे ना राव, तुम्ही मला ते तिळगुळ बी नाही दिलेले अजून.
हा रेवड्या देऊ तुला, रेवड्या देऊ तुला, अख्खं पॅकेट देतो रेवड्याचं.
एवढ्या
आता काय नाही.
नाही, तू खिशातून काढून दिलं काहीतरी
हा खिशेतूनच दिलं, मोठं होतं, हे होतं ना.
चॉकलेट होती मोठी पाचवाली.
आणि ते चार्जर शिड्या बी त्याला लागत होतं, चार्जर
हा चार्जर, हा चार्जर पण दिलं त्याला.
चार्जर दिलं त्याला.
मला दे ना.
अरे नाही जा तू, तुला घर पोहोचतो तुम्ही जा.
नक्की का?
हा जा.
मी आणून देतो तुला. हा येडं आहे काय?
हे ना राव.
त्याला एक काम कर, त्याला म्हणा पार्सल घे पटकन, तीन जणांना ऑर्डर म्हणून.
लागला तर बोल बोल.
हे हॅलो, हा तीन ना पोच होईन, लोकेशनला ये, पैसे घेऊन ये. हा या भावा ते बाजारात लय रेट कमी आहे भाऊ सध्या, वातावरण टाईट आहे सध्या, पण हरकत नाही, आपल्याकडे भेटून जाईल तुला. हा ये,
किती लागा त्याला?
तीन बाटल्या दे.
तीन बाट लागत का?
हा चल.
अरे बाटल्या विकत येत ह्या तर दुधाच्या बाटल्या नाही ऐकणार दोघ जण, शंभर टक्के दारू. अरे हा सरपंच,
कमले असे बिझनेस केल्याशिवाय आपण सुधारणार नाही भाऊ, ध्यानात ठेवा.
हम्म. ए मेरे माँ हमेशा कहती है धंधे से बढ़कर कोई धर्म नहीं यार.
सकाळपासून दोन हजार आले, दोन हजार माझ्याकडे.
हा, ते माझ्या अकाउंटला पण आहेत.
हा
ऐका ना,
हा बोल भाऊ.
चेअरमननी पाठवलंय मला.
बर, हो जाएगा पेमेंट.
हा
आहे ना,
काढा की मग.
दो
कोणता आहे दाखवा ना ब्रँड.
प्रोडक्ट अच्छा है, पेमेंट कर दो,
ओके
डिलीवरी मिल जाएगी. चला खाली ठेवा भाऊ. भाऊ इकडे तिकडे बघा,
ओके खुश.
जाऊ का?
देखिए देखो प्रोडक्ट अच्छा है, तुम्हारे से एकदम एनर्जेटिक परफॉर्मेंस है.
कमले गेलेलं गिऱ्हाईक परत असंच माग येत राहा रे आपल्याकडे.
हाँ.
पैसाच पैसा भाई,
टचकून टचका प्रेम्या कमल्यानं केला गावात पाचका. टचकून टचका.
बारा सोळा गावयाच्या नारी त्या नटून चालल्या मथुरा बाजारी.
ए, रोज दीड क्वार्टर पितोय तेव्हा काय नाही झालं, आज एक क्वार्टर पेलोय तर ठाय झालंय रे गंठन.
हळू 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 आहे. काय होतं बाई भाऊ,
असं फिरले फिरल्यासारखं होतंय मला.
कशाला एवढी प्यावी मग?
आ, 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 आ.
होय होय बाई भाऊ, बाई भाऊ, बाई भाऊ, अय बाई भाऊ, अयो
मग काय चाललंय, कस काय आपला धंदा कस काय चाललाय?
एकदम सक्सेस आहे, सक्सेस.
हा का,
दाही दिशेवरून नुसता पैसाच पैसा.
पैसाच पैसा.
गल्ला किती झाला?
तब्बल वीस हजार रुपये सकाळपासून.
अरे मग दहा राहिले का ना आपल्याला?
हा.
आयला दिवसाला दहा हजार म्हणल्यावर काय सोयीला लागलो.
मग
आणि लोक कस्टमर येऊ काय.
हो चोरमन,
हा
बाळू भाऊ is no more.
म्हणजे
मोर
ते काहीतरी विषारी दारू पिलंय ते, हात पाय असं खाड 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 करतोय. मला नाही वाटत जास्त टाइम जगन म्हणून.
यो
दवाखान्यात बिवखान्यात काय?
चला ना, मी एकटा काय काय करू
कुठं पडलेला बाळू भाऊ?
तिथं पलीकडं.
जायचं,
चला चला,
आवाज लागेल, चला लवकर चला.
चला बरोबर.
मी नातेवाईकांना सांगू नाही, पण चला आधी.
चला लवकर.
तर कसं करतोय ते,
अय बाळ्या बाळ्या, अय याला तर घरडा लागलाय
बाय भाऊ आहे ना अजून? अय
बघ. अय याच्या घरच्यांना बोलवा, घरच्यांना बोलवा याच्या.
घरच्यांना बोलवा.
अहो चेअरमन, त्यांच्या घरी कोण आहे? उषा वहिनी फक्त. आणि उषा वहिनी काय करीन?
अय अरे का आता काय करायचं मग?
त्याला दवाखान्यात न्यावं लागन
औ ह्यो सरपंचाच गडी आहे घंट्या, सरपंचाला बोलू ना.
लगेच.
हा मरेन यो.
चेअरमन चेअरमन विषय जरा सिरियसच आहे ह्यो.
हा हा
मगाशी आहे ना ह्यो दारू घेऊन गेलता आपली, आपल्या दारूमुळे सगळं झालेलं आहे.
अय तुम्ही दारू देताना कुणी बाळूला तुम्ही दारू देताना कुणी पाहिलेलं नाही ना?
नाही नाही, कोणीच नव्हते दुसरं.
कोणीच नव्हतं नव्हतं.
नक्की नाही पाहिलं?
नाही
मग तेरी चूप मेरी चूप, अजिबात आवाज काढायचा नाही, काही म्हणायचं नाही काही.
नाही
हे बघा इथं पडल्या बघा.
अरे बाळूला काय झालं इथं? हा?
काय सर पण आभार चाभार काही खातही नुसतं तोंडच चालू होत असतंय, ते तर झालं असेल काहीतरी अपचन,
हा
आबार चाबार काहीच खाल्लेलं नाही त्यांनी सकाळपासून.
मग काय उपाशी असेल म्हणून चक्कर आली.
अरे तोंडात फेस आलाय त्याच्या.
तुम्हाला सांगतो सरपंच, काय भानगड आहे ते, आपलं रघुनाथ आहे ना, त्याच्या घराच्या पलीकडे ते मोकळं घर आहे, तिथं दमनची दारू आणली होती.
हा हा बर.
मग हे कामल्याला आणि प्रेमाला कळालं, मग यांनी चेअरमन थ्रू कॉन्टॅक्ट केलं. मग त्यातलं क- कोणी आणली दारू बा ते शोधलं. तो आता आपला आक्या, यांनी आक्याकडून ती दारू उकती घेतली.
हम्म
आणि हे दोघ जण डीलर आणि हे मॅन्युफॅक्चरर.
बर.
हे काय करायचे, गावात कोणी दिसलं की देऊ का मला पन्नास पन्नास रुपयाला.
हा?
श्यामला बी दिलेली बाटली.
अच्छा, मग ते सॅम नंतर हे बाळूकडे वाडी आलेली दिसती.
हा कोणी आपण
कमीत कमी अठरा ते वीस हजार रुपये धंदा केला यांनी सकाळपासून आतापर्यंत.
आणि ती दारू?
बाळू भाऊ प्याला म्हणून त्याचं असं झालं.
अहो चेअरमन, कोण कुटाने करायला सांगत राव तुम्हाला. अरे ती दारू दमनची नव्हती.
मग
मग
अरे ती दारू त्यांनी घरीच बनवली होती. त्यांनी मोकळ्या बाटल्या आणल्या ढाब्यावरून, त्या धुतल्या आणि त्याच्यामध्ये केमिकलची दारू बनवली. आणि ते कोणी त्यांच्याकडून घेणार नाही म्हणून त्याला दमनचे स्टिकर लावले. एवढी स्वस्त दारू कशी गावात आली, लोक विचार करते का नाही, म्हणून त्यांनी असं दाखवलं का ती दारू दमनची म्हणून स्वस्तात आली. अरे केमिकलची डुप्लिकेट दारू तुम्ही बाळूला पाजली. हा, अरे काय वाटायला पाहिजे तुम्हाला.
तोंड हाणायला पाहिजे तुमचे, नीट खबर आणत नाहीत काय नाही, कोणती दारू सांगत येत म्हणजे अक्कल नाही का तुला?
आ- आम्हाला घंट्याने सांगितलं होतं, पण आम्हाला काय माहिती.
पैसे तुम्हीच दिले होते आम्हाला द्यायला.
हा
हा
अरे पण मला काय माहिती तुम्ही इकडची दारू मला दमनची सांगता म्हणून.
आम्ही नाही जाऊ भाऊ.
आता बॉक्सवर होता आम्ही, एवढं लिहि- लिहिता वाचता येत असलं आम्हाला एवढं बारीक सारीक, आम्ही कसं
मी बी कोणावर विश्वास ठेवला आणि हे केलंय आता.
आता आता आहे ना याला दवाखान्यात घेऊन जायचं.
आणि पण आता काय करायचं? हा.
हा, याचा जीव वाचावा लागेल ना.
हा.
तू पोलीस स्टेशनला जाऊन खबर दे त्यांना, म्हणा डायरेक्ट सिव्हिलला या आणि काय करू आपण त्याचा जबाब घेऊ.
हा.
तो दारू कुठून घेतली काय, आता सगळं त्याचा शोध लावा लागेल का नाही?
ओ
अहो नका राव.
नाही कशाला.
ओ सरपंच, कशाला गावातला विषय लांब नेत राव.
पंच म्हणून मी थांबतो.
मला माहिती ते डुप्लिकेट दारू जामीनच नाही व्हायचा आम्हाला लवकर.
हा,
इथले इथं काहीतरी करा नाही प्रकरण मिटवा. याच्या घरच्याला आहे ना नुकसान भरपाई देऊ, काहीतरी देऊ, पण ते प्रकरण मिटवा.
ते सलाईनची बाटली देऊन याला उलटा करून बघा, आली बाहेर दारू तर होईन बरा.
एक तर माझं एक तर लग्न नाही झालं अजून राव सरपंच, प्लीज वाचवा राव आम्हाला याच्यातून.
अरे
अरे लग्नाचा सोड, तू जर याच्यात गुतला तर तुझी हाडकच बाहेर त्या जेलमधून, तू बाहेर तसं यायचं नाही.
नका असं, असं काय करू नका, आपण बघू आपल्या पद्धतीने. बाळ भाऊ उठा ना हो.
अरे कुठं ते ते पार त्याचा वाकडा तिकडा झालाय तो कुठं उठिता त्याला त्याला न्यावंच लागेल दवाखान्यात.
बाळू भाऊ
अयो अयो, बाळ
सरळ करतो मी बाळू भाऊ.
हा आता आता काय खरं नाही राव, अशी डुप्लिकेट
भाऊ लय घोटाळा झालाय.
सरपंच काहीतरी मिटवायचं मिटवायचं बघा काहीतरी.
दारू काय मी अहो डुप्लिकेट दारू पाजली तुम्ही, केमिकल पाजले त्याला.
आता झाली झाली आमच्याकडून चूक झाली, आम्हाला त्याचे पूर्ण पश्चाताप आहे, पण ते काहीतरी मिटवायचं बघा. आता ते पोलीस स्टेशन आणि केस आणि ते जेल नको, यांचे लग्न व्हायचे.
नको नको.
आमचं बी एवढं आता व्यवसाय सगळं चांगलं चाललेलं आहे, काहीतरी आता आम्ही याला अनुकंप नाही देऊ शकत, पण एक दोन एक एकर तरी नवीन याच्या नावावर करू याच्या घरच्याच्या आणि सोडून देऊ.
चुका तुम्ही करा, प्रत्येक एपिसोडला मला निपटायला लावा तुम्ही आता, बाकी काही नका करू.
आता झा झाल्या चुका आमच्याकडून, आम्हाला वाटलं लय भारी दारू एक, आम्ही मोहाला बळी पडलो आणि झाली चूक आमच्याकडून.
हा
आता
अरे काय करायचे, कुठे ठेवायचे एवढे चेअरमन पैसे? हा नुसते पैसे प्रत्येक प्रत्येक एपिसोडला या चेअरमनला काही ना काही पैशाचं पाहिजे काहीतरी सोर्स.
सरपंच काहीतरी करा राव, वाचवा आम्हाला याच्यातून.
थांबा आता बाळू, उठ बा उठ, एपिसोड संपत आलाय, उठ.
आयो झोप लागली होती चेअरमन.
हा बरं झोपतो, उठ, चल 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 उठ, ते तोंड बिन पुस
होय,
अं,
हळूच हळूच
जिथं जिवंत आहे.
जिवंत कस काय बाळू भाऊ?
अय बाळ्या, ऍक्टिंग करतो काय आमच्या समोर?
जा आता.
सरपंच विश्वासघात यो.
थांबा थांबा आता, जा भाऊ तिकडे ते कांद्याला पाणी सोडा.
हा झाला
हा जा. अरे भाऊ ती दारू डुप्लिकेट नव्हती, ती दारू चांगलीच होती.
अरे चांगला अभिनय.
या याला मी नाटक करायला आलो तुम्हाला जागा राहण्यासाठी. आणि या नाटकाचा सूत्रधार कोण होता माहितीये का?
कोण?
कोण?
यो गंठन.
शाबास, म्हणजे दारू दाखवायला तुम्हीच, विकायला लावायला तुम्हीच, कळी लावायला तुम्हीच, परत आम्हाला गुतवायला तुम्हीच.
हम्म.
म्हणजे सरपंचाने आपल्याला धोका दिलाय.
ए धोक्यावाला अजून बी तिचे उतरलेले नाही, डायरेक्ट सिव्हिलला घेऊन जाईन मग
नाही
नाही नाही नाही, नको
बघा.
नाही नाही, नको नको, गबस ना.
नको
हा मग कुठून दारू आली ना त्याचं उत्तर द्या तुम्ही.
नको.
नाही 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 झालं तेवढं भरपूर झालं, फिटून फाट झाली, चला.
नाही नाही, बंद बंद. चला चला.
चला नाही ते आव्हान कोण करीन.
हा हा.
नमस्कार मित्रांनो, एक तर दारू पिणंच वाईट आहे, दारू पिऊच नका, परंतु जर कुठं स्वस्त मिळाली तर इतकी स्वस्त आहे, चला पटकन पिऊन घ्या, असं अजिबात करू नका.
हा.
कारण लोक डुप्लिकेट दारू ही स्वस्तात विकून तुमच्या आरोग्याला अपाय होऊ शकतो. म्हणून हे असले कुटाने जे आम्ही दाखवलेत ना ते अजिबात करू नका. ही गोव्याची दारू, दमनची दारू, या सगळ्या अंधश्रद्धा येतात, तिकडली दारू काही इकडे येत नसती. त्याच्यामुळे दमनच्या आणि गोव्याच्या नावाखाली कोणी जर दारू विकत असेल तर त्या मोहाला बळी पडू नका.
आणि अजूनही धमाल प्रोडक्शनला सबस्क्राईब फॉलो केलं नसेल तर पटापट करा. एपिसोड कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. चेअरमन काय बोलायचंय का अजून?
हा, ते संसार उद्ध्वस्त करी दारू, त्याच्यासाठी संसारच नका करू.
बाटली बाटली.
हा, बाटलीच स्पर्श नका करू. ते स्लिप ऑफ टंग का काय.
हा हा तुमचं बरं टायमिंगला टंग टंग होत.